Beed च्या Santosh Deshmukh हत्या प्रकरणावरून Beed च्या मंत्र्याची राजकीय कोंडी झालेली आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणावरून रान उठवलंय. या सगळ्या गदारोळात Beed चे माजी पालकमंत्री आणि विद्यमान मंत्री Dhananjay Munde मात्र मौन धारण करून बसले. विरोधकांसोबत सत्ताधारीही या प्रकरणातला सूत्रधार शोधावा अशी मागणी करताय. पाहूया.
देशमुख हत्या प्रकरणावरून विधिमंडळात मुंडेंची कोंडी. सरपंच हत्येत मंत्र्याचा सहभाग असल्याचा काँग्रेसचा आरोप. महायुतीच्या आमदारांचीही सूत्रधार शोधण्याची मागणी. Beed च्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचे तीव्र पडसाद नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात उमटले. Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणी थेट सरकारमधील मंत्र्याचा सहभाग असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केलाय. संबंधित मंत्र्याची हकालपट्टी करण्याची मागणी नाना पटोलेंनी केली आहे.
हे प्रकरण गंभीर आहे, राजकीय वर्दस्त आहे. काल या ठिकाणी ते मुद्दे उपस्थित झालेले, मी त्याला रिपीट करत नाही. पण माननीय मुख्यमंत्र्यांचं उत्तर येईल त्यावेळेस आम्हाला त्याला समाधानकारक उत्तर मिळेल आणि या मंत्रिमंडळातला एक मंत्री सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहे, अशा पद्धतीची कुजबूज सुरू झालेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की मुख्यमंत्र्यांच्या उत्तरात मंत्र्याला सुद्धा मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे, ही भूमिका आमची राहणार आहे. आणि ज्या मंत्र्यावर डाऊट आहे ते मंत्री या सभागृहात आलेच नाही. मंत्रिमंडळाची शपथ घेतली त्या दुसऱ्या दिवशी आले, त्यानंतर गायब झाले. आखरी काय चाललेलं Beed जिल्ह्यामध्ये?
Santosh Deshmukh यांच्या हत्येचा मास्टर माइंड वाल्मिक कराड असल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी केलाय. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असते तर त्यांनी कराडवर मोक्का लावला असता असा विश्वास रोहित पवारांनी व्यक्त केलाय. गोपीनाथ मुंडेंचे विचार घेऊन काम करण्याचा सल्ला रोहित पवारांनी दिलाय.
आता कदाचित वाल्मिक कराड हा त्यांचा खास कार्यकर्ता आहे. Beed जिल्ह्यांमध्ये कदाचित Dhananjay मुंडेंचं जेवढं चालत नाही तेवढं वाल्मिक कराडांचं चालतंय आणि मग वाल्मिक कराडाचं नाव जर पुढे येत असेल तर मग त्याच्यावर कसं बोलायचे अशी कदाचित अडचण ही Dhananjay Munde साहेबांची झाली असावी, म्हणून त्यांनी त्या बाबतीत काही भूमिका घेतली नाही.
Beed म्हणजे गँग्स ऑफ वासेपूर झाल्याचा आरोप करण्यात आलाय. भाजपचे सत्ताधारी आमदार सुरेश धस यांनी Beed च्या टोळीचा म्होरक्या शोधून काढा अशी मागणी केली आहे.
पण इतकं तडपून तडपून मारणारी ही केस मला वाटतं महाराष्ट्रातली ही पहिली केस झालेली आहे आणि त्याच्या बाबतीत त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी भांडतो आहोत की आज माननीय मुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये उत्तर देणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे मी कुणालाही सोडणार नाही, एवढं वाक्य आमच्यासाठी काफी आहे.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी वाल्मिक कराडचे कॉल रेकॉर्ड तपासण्याची मागणी केली आहे.
जे गुन्हेगार अटक आहेत किंवा या वाल्मिक कराडचे जर मोबाईल रेकॉर्ड जर आपण बघितले आहे अध्यक्ष महोदय, तर पूर्ण गणित देसाई साहेब, पूर्ण गणित हे आपल्या लक्षात येईल अध्यक्ष महोदय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं Santosh Deshmukh आंच्या हत्येची न्यायालयीन चौकशी करण्याची मागणी केली आहे.
कारवाईला देखील कुठेतरी त्या ठिकाणी बंधनं घालण्याचं काम जर शासनातल्या कुठच्या व्यक्तीकडनं होत असेल तर या राज्यामध्ये ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आणि म्हणून माझं असं स्पष्ट मत आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये सिटिंग जज मार्फत याची चौकशी करा.
Santosh Deshmukh आंच्या हत्येवर चर्चा सुरू असताना Beed चे मंत्री Dhananjay Munde सभागृहात उपस्थित नव्हते. Dhananjay Munde या हत्या प्रकरणावर सभागृहात का बोलत नाहीत असा सवाल विचारला जातोय. कृष्णात पाटीलसह ओम देशमुख, zee 24 taas, Nagpur.